इलेक्ट्रॉल बॉन्डबाबत सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय बघायला मिळतोय. निवडणूक रोखे म्हणजे आरटीआय अधिकारांचं उल्लंघन आहे. सुप्रीम कोर्टाच्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाने हे निष्कर्ष नोंदवलेले आहेत. निवडणूक रोख्यांबाबत माहिती मिळवणं हा जनतेचा अधिकार असल्याचं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. तर इलेक्ट्रॉल बॉन्डबाबत सुप्रीम कोर्टाचा हा मोठा निर्णय बघायला मिळतोय. निवडणूक रोखे म्हणजे आरटीआय अधिकारांचं उल्लंघन असल्याचं कोर्टानं सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठानं हा निष्कर्ष नोंदवलेला आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, इलेक्ट्रॉल बॉन्डबाबत सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय बघायला मिळतोय, काय अपडेट समोर येतोय?
इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये सातत्यानं सरकारचं म्हणणं असं होतं की काळा पैसा रोखण्यासाठी आम्ही हा इलेक्ट्रॉल बॉन्ड आणलेला आहे. दोन हजार सतराला या संदर्भात बदल करण्यात आले होते. दोन हजार अठराला याची याचं नॉमिनेशन करण्यात आलं होतं आणि नंतर हे हा कायदा सुरू झाला होता. दोन हजार मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली दोन हजार सतराला, त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसला या सगळ्या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली होती. सर्व पक्षांना निर्देश देण्यात आले होते सर्वोच्च न्यायालयाकडनं की तुम्ही तुमची तुम्हाला जे निधी मिळालेला आहे तो निवडणूक आयोगाला सादर करावा. आम्ही सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की हा जो कायदा तयार करण्यात आला होता, आज सर्वोच्च न्यायालयाने या कायद्यामध्ये जो बदल आहे तो सगळ्यात पहिला सांगण्यात आलेला आहे की हा एक प्रकारे माहिती अधिकाराचा कायद्याचं उल्लंघन आहे. कारण राजकीय पक्षांना ज्या ज्या लोकांकडनं निधी मिळतो, ज्या कंपन्यांकडनं निधी मिळतो, त्या कंपन्यांचं नाव जनतेला कळणं गरजेचं आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. लोकांना जर राजकीय पक्ष आणि लोकांचा थेट संबंध येत असतो आणि राजकीय पक्षांना या कंपन्यांकडनं निधी मिळतो त्याची माहिती देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोग असो, आरबीआय असो, सर्वोच्च न्यायालय असो, या तिन्ही संस्थांनी आतापर्यंत या संदर्भात निर्देश दिले होते. मग हे सगळं घडल्यानंतरही खास करून राजकीय पक्षांनी त्यांना मिळालेल्या निधीबद्दल स्पष्टता आणली नाही. त्यानंतर या सगळ्या प्रकरणावरती दोन हजार तेवीसला सुनावणी पार पडली. सुनावणी पार पडल्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार तेवीसला दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीसला या सगळ्या प्रकरणाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने राखून ठेवला होता. त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचा आज निकाल आला आणि निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की जनतेला कंपन्यांनी किंवा कोणत्याही व्यक्तीने राजकीय पक्षासाठी जो निधी दिलेला असतो त्याची माहिती मिळणं गरजेचं आहे. आणि काळा पैसा सांगून या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही अशा पद्धतीने सांगू शकत नाही की पारदर्शकतेसाठी तुम्ही माहिती अधिकाराचं उल्लंघन करू शकत नाही. जो माहिती अधिकार कायदा आहे त्यामध्ये या राजकीय पक्षांना जो निधी मिळालेला आहे त्याची माहिती देणं गरजेचं आहे असं निकालात म्हटलेलं आहे. आणि हा खास करून जर पाहिलं तर हा सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे हा केंद्र सरकार बरोबरच भाजपला देखील मोठा धक्का आहे. कारण या माध्यमातून सर्वाधिक लोक निधी मिळताना आपण जर पाहिला असेल तर तो भाजपला मिळालेला आहे. दोन हजार बावीस तेवीसचा जर आपण निधीचा विचार केला, सातशे वीस कोटी रुपयाच्या देणग्या एकट्या भाजपला मिळालेल्या आहेत. बाकी जे इतर पक्ष आहेत, काँग्रेस, आम आदमी पक्ष, communist party of India, C P I डावे पक्ष, याच्यापेक्षा हा निधी पाच पटीने जास्त आहे. आणि असं घडत सातत्यानं घडत असतं की जो पक्ष सत्ताधारी आहे त्या पक्षाला हा निधी मिळतो आणि ज्या विरोधी पक्षाला निधी मिळतो त्याच्या कंपन्यांची माहिती ही सरकारला मिळते, कारण सरकार सत्तेत असतं. स्टेट बँक ऑफ इंडियाकडनं हे बॉन्ड विकत घेतले जातात आणि सरकार सत्तेत असल्यामुळे स्टेट बँकेकडून कोणी बॉन्ड विकत घेते ही सरकारला माहिती कळते, मात्र विरोधी पक्षांना किंवा नागरिकांना ही माहिती कळते. त्यामुळे सर्वाधिक पैसा हा सत्ताधारी पक्षांना मिळतो. मात्र ज्या कंपनीने सरकारला किंवा राजकीय पक्षांना निधी दिलेला आहे त्या बदल्यात सरकार त्यांना काही देत आहे का, हा काही ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे का, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होता. त्यामुळं भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामध्ये अशा पद्धतीने इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती काळ्या पैशांनी बाधा आणण्यासाठी हा प्रयत्न करतो सरकार सातत्यानं सांगत होतं. या संदर्भात अटॉर्नी जनरल असलेले तुषार मेहता यांनी देखील अशाच पद्धतीने युक्तिवाद केला होता. मात्र हा युक्तिवाद कुठेतरी आता मागे पडताना पाहायला मिळतोय. Association for democratic reform reforms या एडीआर या संस्थेने याचिका दाखल केली होती आणि आज या, या एडीआर ला कुठेतरी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज ज्या पद्धतीने न्यायालयाने एक प्रकारे सरकारला चपराक लगावलेली आहे हा निकाल देऊन, त्याचबरोबर भाजपला देखील या सगळ्या निकालाचा मोठा फटका बसताना पाहायला मिळेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राजकीय पक्षांना यापुढे कुठून कुठून निधी आलेला आहे, कोण राजकीय पक्षांना निधी देत आहे हे आता जनतेला कळणार आहे. आणि त्या बदल्यात राजकीय पक्ष त्यांना काही सुविधा देत आहे का किंवा सवलती देत आहे का?
शिवाजी, तुम्ही आमच्यासोबतच राहा. अंबादास दानवे आपल्यासोबत फोनवरती जोडले गेलेले आहेत. अंबादासजी, इलेक्ट्रॉल बॉंडबाबत सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय आता बघायला मिळतोय. निवडणूक रोख्यांवरती सुप्रीम कोर्टाकडून बंदी घातली जाते, तुमची काय प्रतिक्रिया?
ही बंदी योग्यच घातलेली आहे, कारण अनेक सत्ताधारी पक्ष वेगवेगळ्या दबावानी सत्तेचा वापर करून काही कंपन्यांना ज्यावेळेस फायदा पोहोचवतात आणि बऱ्याच वेळेस त्या बदल्यात अशा पद्धतीनं निवडणूक रोखते प्रत्यक्षात ते कळाले जात नाही. द्यायचे ते कोणते रोखून घ्यायचं त्याला काय आपण थांबवलं थांबवलं थांबवावं असं माझं म्हणणं नाही, पण जे देतं ते कळालं पाहिजे की कोण कोणत्या पक्षाला देतं, किती देतं, काय देतं, ते लोकांना कळालं पाहिजे. मला वाटतं सुप्रीम कोर्टाचा निकाल अतिशय चांगला आहे.
अंबादासजी, काळ्या पैशावरती यामुळे अंकुश ठेवता येईल असं वाटतं का तुम्हाला?
<laughs> ते पहा, काळ्या पैशावर अंकुश या नुसत्या भाषणातल्या गप्पा आहे. बरं, ह्यात सरकारने किती वेळ सांगितलं होतं की आम्ही हा काळा पैसा येऊ करू ते करू, उलटे आता तर काळे व्यवहार वाढलेले आहे या सरकारच्या काळामध्ये. त्यामुळे मला वाटत नाही असे काही अंकुश वगैरे कोणत्या याच्यावर याच्यातून ठेवले जाते. पण इतकं नक्की आहे की बाबा ज्याला कोणाला द्यायचं ते क्लिअर क्लिअर समोर येईल. त्यामुळे निश्चित अं, ज्या सत्ताधारी पक्षांना सत्तेचा फायदा घेऊन वेगवेगळ्या लोक मदत करत असतात त्याच्यावर थोडंसं नियंत्रण येईल असं मला वाटतं.
जनतेला समजलं पाहिजे त्यांचा पैसा कुठे जातो असा सुद्धा कोर्टाने यामध्ये उल्लेख केलेला आहे.
काय चूक आहे? जनतेचा पैसा एखाद्या कंपनी कोणत्या कोणी कुठं देत असेल तर कंपनी स्वतःच्या खिशातला देत नाही, जनतेचा जो नफा असतो जनतेला द्यायचा, राजकीय पक्षाला देत असतात. आणि तेव्हा जनतेला हे कळणं काही चूक आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे योग्य प्रकारची भूमिका आहे सुप्रीम कोर्टाची.
नक्कीच आपले पैसे कुठे जातात हे सरकारला विचारण्याचा मतदाराला अधिकार आहे असा सुद्धा यामध्ये कोर्टानं उल्लेख केलेला आहे.
बरोबर, काही चूकच नाही, लोकशाही आपली.
धन्यवाद अंबादासजी तुम्ही संवाद साधल्याबद्दल. तर निवडणूक रोख्यांवरती सुप्रीम कोर्टाकडून बंदी घालण्यात आलेली आहे. निवडणूक रोखे म्हणजे आरटीआय अधिकारांचं उल्लंघन असल्याचा यामध्ये उल्लेख केलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाने हा निष्कर्ष नोंदवलेला आहे. राजकीय पक्षांना निधी गोळा करण्यासाठी निवडणूक रोखे निवडणूक रोख्यांबाबत माहिती मिळवणं हा जनतेचा अधिकार असल्याचं सांगितलेलं आहे. राजकीय पक्षांना निधी गोळा करण्यासाठी निवडणूक रोखे एकच पर्याय नाही असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. तर या घडीची मोठी बातमी आपल्याला म्हणावी लागेल. निवडणूक रोख्यांबाबत सुप्रीम कोर्टाचा हा मोठा निर्णय म्हणावा लागेल. निवडणूक रोख्यांवरती सुप्रीम कोर्टाकडून बंदी घालण्यात आलेली आहे. राजकीय पक्षांना निधी गोळा करण्यासाठी निवडणूक रोखे हा एकच पर्याय नसल्याचं सुप्रीम कोर्टाने निरीक्षण नोंदवलेलं आहे. निवडणूक रोखे या संदर्भातला मोठा निर्णय आपल्याला आता बघायला मिळतोय. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, निवडणूक रोख्यांवरती सुप्रीम कोर्टाकडून बंदी आहे. राजकीय पक्षांना निधी गोळा करण्यासाठी निवडणूक रोखे एकच पर्याय नसल्याचं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. तर या घडीची मोठी बातमी आपल्याला म्हणावी लागेल. निवडणूक रोख्यांबाबत सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय बघायला मिळतोय.